हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? I hope की सर्वजण खूप मजेत आणि आनंदात असतील, हेल्दी असतील. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वाती उनउने चॅनलवर परत एकदा खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आलो होतो शरीराला पोलिओ देण्यासाठी म्हणून आणि तिथूनच व्हिडिओला आज सुरुवात केली आहे. पोलिओ त्याला दिला आहे आणि आता आत्ता काही त्रास होत नाही, त्याच्यानंतर पूर्ण दिवसभर जो त्रास झाला आहे ना तो खूप जास्त असतोय.
इथं पकडायचं. हा हा, वरती बघ आता, पकडलं का?
हा,
बाय, मला बाय करतो, बाय.
बाय कर मम्माला, बाय कर.
डोळ्यात पाणी बघ की लगेच कसं आलंय. हा, लय डोळ्यात पाणी येते लगेच. बसू का मी माग? हा बसूया, चला चला.
हो
आता डोस देऊन झालाय, आता निघालोय.
पापा, ए पाणी आणलेस का?
पापा प्यायचं का? पापा प्यायचं? हो चला पापा. झाला आता डोस देऊन, दोन मिनिटाचंच काम होतं, पण आमच्याकडे पावती नसल्यामुळे, म्हणजे ते जे पुस्तक असतं ते पुस्तक नव्हतं आमच्याकडं, त्यामुळे आम्हाला क्वेश्चनचा भडेमार झाला सगळा. आणि जाऊ दे, त्यांनी दिलं पण महत्वाचं ते. आता परत राहिलं असतं, आधीच तो दोन वर्षाचा होत आलाय आणि बराच वेळ झालाय आम्हाला तसा देण्यासाठी. म्हणलं आता आज पहिल्यांदा हे काम करायचं आणि ते झालंय. आता चला मस्त जाता जाता बघूयात आता काय प्यायचं ते बघूयात आपण. <laughs> चल हात जोड दे बाप्पा, बरं इथं कर, इथं कर दे बाप्पा, हात जोड. हा फेऱ्या मारा पिऊन. शरुली झालं का? ओके. ते टोपी त्याची नीट करा, डोळ्यावर ऊन येते. हा जायचं आता? ओके. आम्हाला पण मिक्स करून द्या, आम्हाला पण मिक्स व्हायला द्या, आम्हाला पण अननस मिक्स करूनच द्या.
देणार तुम्हाला बिना अन्नाचा रसच मिळणार नाही.
होय अननस मिक्स. किती दिवसातून उसाचा रस प्यायणार आहे आम्ही.
हो, आणखी एक बिझनेस छान आहे तिकडं. थांबा जरा, आवाज येणार नाही. हा पण बिझनेस छान आहे म्हणलं तिकडं. हा तर नाहीच आहे, हा तर नाहीच आहे.
कोणी न्यायचं का? कोणी न्यायचं का?
नाही काळा पडणार.
किती देऊ द्या? अर्धा लिटर देऊ द्या का एक लिटर?
अर्धा लिटर द्या,
अरे आता डायरेक्ट घरी चाललो ना आपण.
काळा पडतो पण. बरं एक लिटर द्या मग, करा एक लिटर.
एक लिटर देऊ.
है ना, पुरणार का? एक लिटर मध्ये किती ग्लास भरतील?
सत्तर
ग्लास किती भरतील ग्लास एक लिटर मध्ये का?
पाच.
हा पाच ग्लास भरतील, बस झालं. लागला तर अजून सांगतो आपण प्यायचा. ए काय आहे पेरू, काय आहे ते? तर किती दिवसांनी आम्हाला उन्हाळ्यात उसाचा रस मिळणार आहे ना. किती दिवस झालं, मागच्या वर्षी पण जास्त पिला नव्हता मी.
तिकडे भेट. आता आठ महिने तिकडे राहिलो कसं भेटायचं सांग बरं.
आणि आज इकडे आता सगळीकडे का बारा महिने असतो रस, असं चाललंय. काय पिणार तू? उसाचा रस. हा देऊया देऊया, थांब.
थांबा थांबा, त्याला गाला पिऊ द्या.
हा
रस चांगला आहे, पिऊ द्या बिनधास्त. हो.
चला द्या रस आता आम्हाला.
त्याच्या मापातच राहिला.
हा प्या. ओ किती छान, छान आहे का?
त्यात बर्फ टाकायचा नाही ना?
नाही नाही फिरू, इकडे बघ, इकडे बघ, कसं लागतंय? आ आ आ लय चवीच आहे पोरग, लय चवीच आहे.
मग तुली
आज किती बाहेर फिरले आणि बाहेर बाहेर सोपवलं ना, इंडिया तिकडे गेल्यावर काय खरं नाही परत. हो
ते म्हणते अजून
काय करायचं अजून दे बस का?
काय करते आजी? आजी काय करते? काय करते? हा वालन सांडगे करते. सांडगे काय करते? सांडगे सांड काय करते? सांडगे. बघितलं का आमचे बोबलं? उन्हातानाचे सांडगे करायचे चाललेत. कोण आहे? कुठे गेली आजी? अयो पडला असतं गय. होय काय चाललंय?
सांड सांड ठीक आहे,
कुठे गेलं? अगं केलं बाई केलं एवढं उन्हात बसून. हो कुठे?
टॉयलेटमध्ये गेलो.
चल पाय पोळायला लागले. चल पीठ ठेवलंय मला खायला. या या या. हो खाऊ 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 खा. ऊन लागतं इकडे या. चला आपण खाऊया. चला बजा. होय म्हणाव. नीट धर. दादाना जलेबी फाफडा आणलाय. मी दिसते का?
हो दिसते.
तिला मारायला लागले आणि मी दिसते अशी.
वर दाखव की.
फाफडा
हम्म.
जाऊ शकतो. आणि मस्त फेमस जलेबी. पण ज्यांच्यासाठी आणले त्यांना खायचं नाही हाय ना?
जिलेबी. हा.
खाऊया आणूया आणूया तुमच्यासाठी. त्यांना लय आवडतो जलेबी फाफडा.
होय, नंतर आणूया तुम्ही तिकडनं आल्यावर.
सोबत काय दिले काय माहिती? ती काय आणले काय माहिती?
शिवाचं.
चटणी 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 असेल ना. मिरची कोणी आणली? तळलेली मिरची त्याला आवडते होय.
दा दादानेच आणले मागून.
मस्त.
काय चाललं, काय करायचं?
चला जलेबी खायचंय.
हा, बघ टाकणं कसं झाले.
मिरची कशी काय आणली रे? जरी एक म्हणलीस म्हणून एकच दिला बरं का.
हा, चला या, जिलेबी खायला या.
जलेबी खायला मोठ्याने बोलायचं, आवाज येत नाही मोबाईल मध्ये.
भारी लागते हा,
छान झाली का? म्हणजे छान आहे का?
मस्त.
<laughs> छान झाली का म्हणजे आम्ही नाही केली <laughs> आहे का नाही? मस्त आहे, एक नंबर कुरकुरी जलेबी, लय भारी हा. जेवायची गरज नाही. काय काय खातोयस तू? इकडे बघ, त्या बघा त्या बघा त्या बघा त्या बघा पोरांची मज्जा. सगळं पाण्याचं सगळं किती सांडलंय पाणी. इकडे बघ शरू, काय शरू हाय काय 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 अ बघ, हे बघ, इकडे बघ इकडे बघ इकडे बघ. थांब थांब थांब. काय केलेस काय केलेस काय केलेस? कशी भिजले ती पोरं. त्यात ह्यानं किती केलंय बघ, भिजलाय शरू. एवढं पाणी नुसतं सांडलंय सगळं.
आता नाही, आता नाही देणार नाही, आता नाही, आता नाही जायचं, नाही जायचं, अजिबात नाही जायचं. इकडे बघ कोण आहे, किती भिजलाय हा, इकडे बघ. थांब आता बाबांना सांगते. बाबा बाबा फक्के द्या त्याला, फक्के द्या.
पोलिओचं इंजेक्शन दिल्यामुळे शरू खूप जास्त त्रास देत होता, पण फक्त त्याला एवढंच की बाहेर फिरायला पाठवलं की थोडासा शांत बसायचा. म्हणून आज दिवसभर आमचा हाच प्रोग्राम चालला होता, सारखं सारखं त्याला बाहेर फिरायला पाठवायचं आणि म्हणजे त्याला रमून जात होता थोडासा. आणि मग जरा कसं शेकलं की जरा बरं वाटतं, पण तरी दोन दिवस मुलंही दमवतातच.
शरू आणि मी फिरायला जाणार आहे, जाऊया.
ऊन लागतंय काय करायचं? हाय का?
ऊन किती लागतंय, पण आम्हाला फिरायला जायचंय. शलुली कुठे चालली, कुठे चालली?
मी शाळेपासून आणलं त्याला, तरी पण म्हणतो कुठे जायचं कुठे जायचं अजून. तरी तर नकोच म्हणत होतो.
आले गुरुदेव दत्तांच्या मंदिरामध्ये बसायला. आलं ना आम्हाला बाहेर जायचं आहे की नाही ग बाई?
कुठं आलं कुठं आलं?
खावा नका खा खाणार
हम्म. खाऊ खायचा? खाऊ खाऊ मम्माला आणलं का खाऊ?
पय्या म्हण पय्या
पैया द्यायचा का मम्माला?
खाऊ आणायला पय्या.
ते मम्माला म्हणत पैया.
आ मी खाऊ घेऊन आले हा.
तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय बाय.